बेंड असेल तो सरळ होतो आणि जो बांबू आपला वर्षभरात खराब होतो तो साधारण 20-25 वर्ष टिकतो.
आणि आता तुम्ही जे काम करताय ते सगळं प्रोसेस केलेलं बांबू,
लाईफ हे प्रोसेस केलेला बांबू आहे. आता हे खेल्डचं काम चालू आहे. आवाशी तो शेड आहे, अशी शेड आहे 120 फूट लांब आहे आणि 40 फूट रुंदीची बांबूची पुरी शेड, त्याचं हे काम चालू आहे.
बांबूची पूर्ण.
हा आता बांबू आला आहे, त्याचं पूर्ण ह्या बिल्डिंगला स्ट्रक्चर बांबूचंच आहे त्यांच्याकडनं घेतो.
मग आता तुम्ही काय दर येतो त्याला
तो काय कल्पना नाही आपल्याला.
अंदाज पण?
अंदाज आता असेल आणि थोडाफार प्रमाणात भुंगा लागलेला पण आमच्याकडे ट्रीटमेंट करायला येतो.
आणि जर आम्ही बांबू आणला तर ट्रीटमेंट करायची फक्त फुटाला?
20 रुपये चार्जेस.
फुटाला 20, साधारण एक बांबू असला 200-300 रुपये धरून चाला.
बरोबर ना? ते देवाचे हे करायला लागतं.
वरती करायला लागेल
मध्ये
फुलं पण
हा हा असा गेलाय तो.
हा, ते गेलं ते
हां
ते हे जरा
वेगवेगळे सेक्शन होते फळझाडांचं पण बघायचं, पण आधी तो घेतो.
वेगवेगळे सेक्शन होते मग आधी काय
फुलांची
वार वार कुठला?
जास्वंद आमचं पान 200 पान होतं.
पूर्वी 150 प्रकार होते ना?
हो, 200 पान प्रकार होतं.
चालेल, ना
हां,
जास्वंदी.
हा, पण ते हळूहळू कमी कमी होत गेले.
हे कोणतं आहे?
चालेल
अँगो
नाही, ह्याचं नाव हॉर्सिफोलिया, सावलीचं झाड.
नाही नाही, हॉर्सिफोलिया नाही, वेगळं आहे सगळं.
हो, 100 रुपये.
किती रुपये? किती वर्षाचं असतं ते?
एक वर्षाचं.
ठीक आहे.
आता इथे येऊन होतोय का समाधान ऑर्नामेंटल मध्ये?
ही सगळी सावलीत बांधली आहेत.
विद्यापीठात काय नाही बघण्यासारखं. हां
विद्यापीठात आली.
हां, आणि ही तर
लावलेलं काही
हे रनरच येतो, पेपरच येतो.
हो, 8 दिशेला लावलेलं आहे.
हां
ते कुठल्याकडे दिशेला कुठलं झाड, प्रत्येक दिशा दर्शक झाड ठेवली.
हां हां, यांचे हे सांगाल का पाये हे तुम्ही 8 दिवसांनाच ठेवले.
पूर्वेला कुठलं, पश्चिमेला कुठलं. हा.
विशाल, यांचे फोटो काढ चांगले. विशाल, ए.
तर 2 ते 2.5 महिने एक फूल राहतं.
हे
काढल्यावर किती दिवस राहतं?
काढल्यावर 15 दिवस.
रोप कुठं आहे? रोप.
याची वेल होते काय कोणती दुबार?
चांगली झाली.
एवढं फुल आहे.
संक्रांत गेलंय.
हे दोन्ही प्रकार दिले तुम्हाला.
हो, दोन प्रकारचे.
तू करशील ना पण?
त्याचे फोटो तरी लावून ठेवता ना तुम्ही.
आता थोडं लागलं होतं, फोटोची गरज नाही.
फुलं खातात का वांदर?
हां, फुलाची मोठी पानं झालं ते आड.
हे बुश पेपर आहे.
नाही, ती संपलेली त्याला राहिलेली दोन.